उसने उधारी करू नये. स्वतःच्या किंवा आपल्या माणसांच्या मोठेपणाबद्दल इतरांजवळ सांगू नये. मोठी माणसे बोलत असताना लहानांनी ऐकत उभं राहू नये. आजचे काम उद्यावर घालू नये. वायफळ बोलू नये. वायफळ बोलण्याने आयुष्य कमी होते. सदा नामस्मरण करावे, मिळेल त्यात तृप्ती असावी. भोजनरूपी प्रसाद घेण्याची मनाला सवय लावू नये. गुरुप्रेम संपादन करण्याकडे लक्ष असावे. कोणी कोणाचा हेवा करू नये. होईल तेवढी सेवा करून आनंदात राहावे. मनापासून देवाला स्मरावे. कोणी कसे वागले तरी आपण सर्वांशी प्रेमानेच वागत जावे.
कोणी कसं वागू दे, आपण गुरु सांगतात तसं वागत आहे. ते तसं करतात, असं कसं चालेल, मग त्यांना तर पाठ शिकवायलाच नको का? ते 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 काय नको.
भवरोग निवारणार्थ आपण गुरुकडून
हे आईने लिहिलेलं आहे. हां हां हां, का आईनं आम्ही गुरु केलेलं आहे म्हटल्यानंतर ते श्रद्धेने आपण म्हणजे त्या तिथं म्हणजे आता जमलं नाही तर जमून घ्यायला पाहिजे असं असतं.
भवरोग निवारणार्थ आपण गुरूंकडून बोध म्हणजे वेदांत ऐकावयाचा. त्या बोधाचे आपल्याकडून मनन घडले पाहिजे. तो बोध निसंशय मनात ठेवायला पाहिजे. निसंशय.
हां, त्यालाच मुरायचं म्हणतात. हां, मग संशय निवारण करून घेण्यासाठी संत मुखे दृढीकरण, गुरुमुखे श्रवण. मग गुरुमध्येच देह त्यांचा नाहीच झाला, मग आम्हाला मनात अजूनही संशय आहे, मग इतर गुरूंच्या प्रमाणेच कोण सांगत असतील त्यांचं ऐकून घ्यावं. जगात ती सोय देवाने करून ठेवलेलीच आहे. आईंच्या चरित्रातच किती किती संत भेटले वगैरे सांगतात आई.
प्रार्थना म्हणजे देवाची करुणा भाकणे, भजणे, देवाला आळवणे, देवाला आपलासा करून घेणे. निर्विघ्नपणे सुखी जीवन जगण्यासाठी प्रत्येकाने रोज नियमित प्रेमपूर्वक सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे प्रार्थना करावी. प्रार्थनेने आपल्या सर्व तक्रारी नाहीशा होऊन खर्च व त्रासाशिवाय मनाला शांती लाभते. खर्च व त्रासाशिवाय.
खर्च व त्रासाशिवाय मनाला शांती लाभते. पुढे.
द्वेष टाकून सर्वांशी एकोप्याने वागावे. लौकिक सांभाळला पाहिजे. भजन व गुरुबोध प्रवचनाच्या द्वारे ऐकणे यामुळे दुश्चंदापासून सुटका होऊन घरी शांती नांदू लागते. सदाचार म्हणजे गुरुबोधाप्रमाणे वागणे होय. वडील माणसांच्या सल्ल्याप्रमाणे विवाह झाल्यास त्यांचा आशीर्वाद मिळून संसार सुखाचा होतो. वडील माणसांना दुखवले तर आपल्या मुलाबाळांना देखील सुख मिळत नाही.
गुरूंकडून सर्वांशी एकोप्याने व प्रेमाने वागण्याचे शिक्षण मिळते.
हम्म.
उपासना अधिक घडावी म्हणून सद्गुरूंच्या सहवासात राहावे.
हम्म.
स्त्री पुत्र गृहधनाधिकापासून सुख म्हणजे शांती मिळवण्याचा प्रयत्न मनुष्य नेहमी करीत असतो. नाशिवंतांपासून शांती कशी मिळणार? सद्गुरूंनी डोळे मिटून समोर पाहत राहा असे सांगितल्यावर त्या ठिकाणी पाहण्यात आनंद वाटतो म्हणून डोळे आपोआप मिटले जातात.
हम्म.
संत दर्शन म्हणजे आपले मन त्यांच्याकडे जाणे.
हम्म.
गुरुबोध सर्वांनाच आवडण्यासारखा असला तरी विषयासक्तांना तो आवडत नाही. मनाला वाटते आता आपल्याला विषय सुखाला मुकावे लागते, म्हणून ते मन गुरुबोध ऐकण्याचे प्रयत्नच करीत नाही.
हं. हां.
आपण कोठे चुकतो व चुकत आहोत याबद्दल गुरुबोधातून मार्गदर्शन होत असल्याने
मला पहिल्यांदा तसंच वाटत होतं, पण आईंच्याकडून इतकं सगळं खायला हे मिळायचं वगैरे म्हटलं तर मग हे विषयच नाही का? मग आई म्हणे खा, काय होतं त्याला. मग हे तरी वेगळं आहे असं वाटलं. म्हणजे काय, विषय आसक्तीने सेवन. उद्या मला ना हे मिळालं नाही ना तर मग एकदम दुःख, तोंड असं करून बसलं ना, मग ती आसक्ती. आत्ता दिलेलं खा, आता नशिबाने मिळालं, उद्याला ते मिळायला पाहिजे म्हणू नकोस. विषय आसक्ती आणि विषय सेवन करायचं ह्याच्यातील फरक. शेवट गोड करी पंचविषयी आसक्त होऊनी बनलो मी अविचारी. विषय सेवन केल्याशिवाय जगू शकत नाही माणूस, आणि जगाचा व्यवहार कुठलाही होऊ शकत नाही. आणि हे त्या जगात कशाला पाठवला मग देव इथे? आसक्तीच प्रश्न आहे. हां.
आपण कोठे चुकतो व चुकत आहोत याबद्दल गुरुबोधातून मार्गदर्शन
हम्म.
होत असल्याने त्यानुसार चूक सुधारून वागल्यास मनाला समाधान लाभते.
हम्म.
म्हणूनच मनाला विषयदासापासून सोडवून योग्य मार्गावर आणण्यास संत संगती हेच एक सर्वोत्तम साधन समजले जाते.
हम्म.
रोज बालोपासना तरी म्हणा
हां, इथे आला बरं.
किंवा 5 अभंग म्हणून आरती करा, तुमच्या सर्व तक्रारी नाहीशा होतील.
हम्म. इथे सांगा, याच्या इथे तिथे स्टॉप. काय परत एकदा वाच, सगळ्यांना कळू दे. प्रश्न हाच असतो, रोज एक बालोपासना तरी म्हणा, आहे ना आईने सांगितलेलं? नाही तर एक 5 अभंग म्हणून आरती करा. पुढे काय त्याचं फळ?
रोज बालोपासना तरी म्हणा किंवा 5 अभंग म्हणून आरती करा, तुमच्या सर्व तक्रारी नाहीशा होतील.
म्हणजे सर्व म्हणजे सर्व आले की नाही त्याच्यात?
म्हणून हे सुवर्णाक्षरमध्ये लिहून ते आपल्या घरी ह्याचं करून ठेवण्यासारखं आहे. काय करायचं एवढं करा ना. एक बालोपासनं तरी म्हणा म्हणून आई वरच्या वर सांगायच्या, मला तेच घुमत असल्यासारखं वाटतं. हो, एवढंच कसं व्हायचं असं मलाच वाटायचं त्यावेळेला. ते कसं होतं काय होतं ते तुम्ही विचार करू नका, एवढं करा, नाहीतर एक 5 अभंग म्हणून आरती करा. हे जांभेकरही सांगत असतो, त्यांनाच सांगितलेलं आहे. ऊद घाला, काय असेल घर शुद्ध होतं. रोज संध्याकाळी केव्हा तुम्ही जमता की नाही, एक 5 अभंग म्हणून आरती करा, घरची मंडळी सगळे बसल्यानंतर. आता जमत असेल तर तिन्ही वेळेला भजन करा, म्हणजे तुम्हाला सगळं समजत जातं, निश्चिंतता वाढतच जाते. पण आता सध्याला तरी तुमच्या तक्रारी सगळ्या संपतात, एवढं तरी करा. आईच्या वाक्यच आहे, तुम्ही चरित्रामध्ये शोधून काढा कुठं आहे ते. तेव्हाच सांगत आलेले आहेत आणि आता ते कायमचं तेच आहे. हे एवढ्याने कसं होतं, तेवढं एवढं नाही, ओम नमः शिवाय फक्त म्हणत राहतात तेवढ्याने होतं. पण त्यांनी सांगितल्याप्रमाणे तिथे मन असायला पाहिजे. तो परमेश्वराचं नाव आहे हे लक्षात आपण घ्यायला पाहिजे. ओम आईच आहे, त्या आईंचं तुम्ही ओळखायला दुसरं कशानेही नाही ओळखू शकतच नाही. आईंचा देह म्हणजे आता नाही, मग गेल्या असं आमचं इक्वेशन झालं की तिथेच सगळा घोटाळा. आईंची समाधी नाही झाली, आईंच्या देहाची समाधी. ते पूज्य तो देह म्हणून मग तिथे पूजेला ठेवला. तेव्हाच सिद्धार्थ स्वामींच्या मठात गेल्या वेळेला, सिद्धार्थ स्वामी गजानन स्वामींच्याकडे गेल्या वेळेला, गजानन त्यांच्या गुरूंच्याकडे गेल्या वेळेला काय केले म्हणजे आपण जिवंत असतानाच, ह्या देहात असतानाच मी देह नव्हे, हां, बालतरुण वृद्ध नरनारी नव्हे, मी नित्य सत्य मुक्त आत्मा असे की, हे जाणून घेतले. आता आईने असं सांगितलेलं आहे, पूर्वीच्या ऋषींनी अहम ब्रह्मास्मी, मीच ब्रह्म आहे, तत्वम असी, तो परमेश्वर तूच आहेस, स्वयं तूच आहेस ब्रह्म, समर्थ म्हणाले. सिद्धार्थ स्वामींच्या मठाच्या चारही खांबावर तिथे कैलास मंडपात चार वेदामध्ये महावाक्य काय आहे तिथे लिहिलेलं आहे, प्रज्ञानमानंदम ब्रह्म तत्वमसी अयमात्मा ब्रह्म अहम ब्रह्मास्मी, हे चारही खांबावर लिहिलेलं आहे. ह्याचा अर्थ आम्ही समजून घ्यायचं म्हणजे स्वरूप ओळखल्यासारखं.
हे आपल्याच अभंगामध्ये येतं. गुरु कृपा अंबे जय जगदंबे, श्री गीता भागवत गुरुकृपा भावत, श्रीरमा वल्लभदास महावाक्य पावत, गुरुकृपा अंबे. चालीन छान म्हणतात हो. गुरुकृपा अंबे. हे काही काही आम्हाला संबंधच नाही का काय? म्हणून अभ्यास करा, अभ्यास करा हे म्हणायचं कारण काय? कर अभ्यास तू कर अभ्यास, मनबुद्धी स्थिर होईल बा, अभ्यासी रत पाहुनी हरुषे शिरी गुरु कर ठेविल बा. श्रवण मनन निधिध्यासे बुद्धी परिपक्व करविती गुरुवर हो, स्वरूप साक्षात्कार अमृत फळ. अमृत म्हणजे काय? ते जाणण्याने मी अमर आहे हे कळून जातं. नित्योपासनेमध्ये तू अमर व आनंदी आहे ते जाणण्यासाठी नित्योपासना रोज म्हणायची. म्हणजे पराकाष्ठेचा आईने म्हणजे हे करून ठेवलेलं आहे आणि सगळ्या ठिकाणी ते सांगत जातात. पण आम्ही बालोपासना त्याप्रमाणे म्हणत नाही. आज दहावीला बंद असं की सगळ्यांची समजूत झालेली आहे मुलांची. रविवारी तेवढंच म्हणायचं. आणि आई सांगतात त्या चार ओळीमध्ये पुढे मोठेपणे देखील तुम्ही घेतलेल्या कामात तुम्हाला यश मिळतं आणि तुम्ही अखंड आनंदात राहता. तिथेच त्यांनी बक्षीस देऊन ठेवलेलं आहे. आणि आज बक्षीस द्या काही करा, पण त्याची समजूत चुकीची घावून बसलेलं आहे ना, त्याच्याबद्दल काय वाद? भजन म्हणजे कुठं आईने सांगितलेलं आहे तुम्ही संगीताप्रमाणे हे असं भजन म्हणा म्हटलं तरच ते खरं, म्हणून कुठं आहे? सगळ्या प्रवचनात वाचा. 22-22 वर्ष झाले भजन करायला लागून, काय तुम्ही म्हणता तिकडे अर्थाकडे लक्षच नाही तुमचं. आता त्या प्रवचनातच आहे, ते तरी निदान लक्षात घ्या. सगळ्यांना आणि त्याने आम्ही जात होतो त्यावेळेला तबला पेटी नाही, आई स्वतः समोर बसायच्या आणि ते त्यांनी घालून दिलेलं सगळ्या त्या बायका सगळ्या त्याप्रमाणे भजन म्हणायच्या. सगळ्यांनी मिळूनच कोण आलेले कोणून सुरू करणारे नव्हते, कोणाला येत होतं ध म्हटल्याबरोबर सगळे धन्य श्री हरिमंदिर सुरू करत होते. आणि सगळ्यांनी म्हणायला पाहिजे आईंचं दंड कसा येतो तसं म्हणा, आणि तुमच्या डोक्यात मग ते राहील. आणि त्याचा अर्थ कळायला लागला ना, हा परमेश्वर कोण आहे, काय करतो, वृक्षाचेही पानं आले ज्याची सत्ता आल्यानंतर कळतं ना. म्हणजे इतकं सूक्ष्म देखील त्याच्या हातात आहे. नाहीतर हे काय जगात कोणा वाटेल तर वाटेल तरी कोणी काय पाहिजे म्हणतो तसं करून होऊन जा गेलं असतं.
सर्वज्ञ म्हणून एकदा संत होऊन गेला. कानडीमध्ये त्यांनी तीन तीन ओळीचं पद्य रचलेलं आहे. तर हे परमेश्वर सर्व सत्ता त्याच्या हातात आहे. वाटेल त्यांनी वाटेल ते करण्यासाठी म्हणजे काय, म्हणजे अंदाधुंदी कारभार आहे असं समजता की काय तुम्ही या जगात, असं त्यांनी विचारलेलं आहे. काय त्याच्या सत्तेशिवाय काडी हलत नाही, मग भयाचं काय राहिलं का? <laughs> हे सगळ्या संतांनी ते सांगितलेलं. आणि मला का कौतुक आहे म्हणजे आजच्या जमान्यामध्ये आम्हाला समजण्यासारखं, आमच्यासारख्या मूर्खांना बसवून तिथे या सगळ्यांना काय काय श्रम झाले असतील त्यांना. आजच्या युगातील चमत्कारच वाटतो मला ते. बर, श्री सद्गुरुनाथ महाराज की.